आवाज शिकून जाईल ना.
शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा. कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
आज शिक्षक समन्वय संघाचा आंदोलनाचा एकोणीसवा दिवस तीन जानेवारी दोन हजार चोवीस पासून हे आपलं जवाब दो आंदोलन मुंबई या ठिकाणी आझाद मैदान येथे चालू आहे. आज एकोणीसवा दिवस आहे तरी पण काही शासनाला जाग येत नाही ना. एखादी आतापर्यंत एकोणीस दिवसामध्ये शासनाने एखादं शिष्टमंडळ देखील आपल्याला बोलून घेतलं नाही आणि कधी चर्चा देखील केली नाही. का? याचं कारण आहे की आझाद मैदान या ठिकाणी आपली संख्या भरपूर कमी आहे. आतापर्यंत वीस टक्के मिळालं, चाळीस टक्के मिळालं, साठ टक्के मिळालं काही लोकांना, काही चाळीस मध्ये अडकलेत, काही ज्युनियरच्या लोकांना चाळीस आलेत, काही त्रुटीमधले शिक्षक आहेत, काही अघोषित देखील आहेत, काहींना अजून अनुदान मिळवायचं आहे. त्या सर्व गोष्टी जर करायच्या असतील आणि आपलं ऐंशी आणि शंभर जर मिळवायचं असेल, प्रचलित नियमानुसार आपला आंदोलन जर आपलं जर आपल्याला जर अनुदान पाहिजे असेल प्रचलित नियमानुसार, तर आपल्याला एकच आपल्याला मैदान आहे, ते म्हणजे आझाद मैदान आहे. आणि जोपर्यंत आपण आझाद मैदान या ठिकाणी एक संघ होऊन जेव्हा लढत नाही, एक मुठीने जेव्हा लढत नाही, जेव्हा आपण या ठिकाणावर या मैदानावर आपण जास्तीत जास्त जेव्हा संख्या दाखवल तेव्हा कुठेतरी आपल्याला वाटतं मला की शासनाला जाग येईल. आणि हे करण्यासाठी आपल्या जे आता काही लोक येत आहेत भरपूर प्रमाणामध्ये आझाद मैदान या ठिकाणी आपले शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, ज्युनियरचे असतील, प्राथमिकचे असतील, माध्यमिकचे असतील, त्रुटीवाले असतील, अघोषितवाले असतील, विना अनुदानितवाले असतील, हे सर्व लोक आपल्याला येत आहेत, काही जात आहेत. साहजिक आहे की सव्वीस जानेवारी पुढे आहे, शाळेमध्ये वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम असतील, कुठे खेळा चालू आहेत, सांस्कृतिक कार्यक्रम चालू आहेत. साहजिक आहेत की काही ठिकाणी <clears throat> लोक तिथे येत आहेत, काही शाळा काही शाळा सांभाळत आहेत. ठीक आहे, शाळाही सांभाळणं आपल्याला अतिआवश्यक आहे. जोपर्यंत आपण शाळा सांभाळत नाही तोपर्यंत देखील आपलं अनुदान मिळणार नाही. पण सगळेच लोक शाळा सांभाळून जमणार नाही, काही लोक देखील मैदानात आपल्याला पाठवावं लागेल. काही लोक तिथे जात आहेत, काही येत आहेत, काही जात आहेत, काही येत आहेत. असं करत जर आपल्या जर ह्या मैदानाची संख्या वाढवलं आपण तर निश्चितच सरकार हे कुठेतरी आपल्या आपल्याला कुठेतरी सकारात्मक सरकार वाटत आहे आणि शिंदे सरकार हे आपल्याला काहीतरी देण्यासारखं सरकार आहे. आजपर्यंत अनेक मंत्री होऊन गेले, शिक्षण मंत्री, अनेक मुख्यमंत्री होऊन गेले, पण हे शिंदे सरकार आणि केसरकर साहेब हे कुठेतरी आपल्याला सकारात्मक भूमिका आपल्याला दाखवत आहेत. त्यामुळे आपल्याला फक्त एकच करावं लागेल की आपलं आझाद मैदान या ठिकाणी आपलं गर्दी जमावं लागेल आणि ह्या गर्दीचं रूपांतर हे थोडं मॉबमध्ये जर असेल, ही जर मॉब जर शासनाच्या लक्षात आली तरच आपला कुठेतरी आपल्याला अनुदान भेटेल. काही आम्हाला इथे आता तीन तारखेपासून आपण इथं बसलेले आहेत. काही असं काही मंत्रालयातून मेसेज येत आहे की साठ टक्क्यांची संख्या कमी आहे, ज्युनियरच्या चाळीस टक्क्याची लोक संख्या किंवा कमी आहे किंवा अधिक कमी कमी जास्त होत आहे. पण त्यांना वाटत आहे, तिथून मेसेज येत आहे की साठ टक्क्यावर समाधानी आहेत काय की मग याला साठ टक्केच बस का, मग याला पुढे अनुदान नको का? हे चाळीस पन्नास हजार मी जर खुश असतील तर मग यांना पुढे कुठेतरी यांना स्टॉप केलं पाहिजे आणि जे पाठीमागायला आहेत त्यांना इथं पण साठ टक्क्यावर आणि ह्यांना ह्यांना देखील स्टॉप केलं पाहिजे. पण बांधवांनो, आपलं पोट हे साठ टक्क्यावर आणि चाळीस टक्क्यावर आणि वीस टक्क्यावर आपलं भरणार नाही. आपण वीस वर्षापासून ड्युटी करत आहेत. रामाने वनवास चौदा वर्षासाठी भोगला होता, पण आपण वीस वर्षापासून आपण वनवास भोगत आहेत आणि हाच वनवास जर अजून जर काही पंचवीस तीस वर्षापर्यंत नाही असेल तर आपलं घरीच राहावं लागेल आणि घरी बसून आपलं अनुदान मिळणार नाही. आपलं आझाद मैदान गाठावं लागेल, हा वनवास कुठेतरी आपला संपवावा लागेल. आणि आम्हाला वाटतं की जोपर्यंत हे वनवास संपणार नाही तोपर्यंत आपल्या पोटाची देखील खळगी आपली भरणार नाही. आणि ह्या पोटासाठी यायचं आहे, कुणी कुणाला अनुदान आपल्याला देणार नाही, एक रुपयाची मदत कुणी आपल्याला करत नाही, ना आपला सोहरा करतो ना धारा करतो ना आपला भाऊ कधी आपला एक दोन रुपयाची मदत करत नाही. आपल्याला मदत करणार तरी शासनच मदत करणार आहे. आणि जोपर्यंत आपण अनुदान मागणार नाही, एक संघ होणार नाही, एक मुठीने लढणार नाही, तोपर्यंत आपल्याला पगार वाढ होणार नाही. आणि कितीही जर पगार वाढत राहिली तर आपलं ही कमीच आहे, कारण की वाढती महागाई बघा, काही शिक्षक आहे आपल्या आत्महत्या करत आहेत आणि हे कुठेतरी आपल्याला थांबवायचं असेल तर आपलं एक संघ होऊन लढावं लागेल आणि आपलं अनुदान मिळवायसाठी आपल्या शंभर टक्के अनुदानासाठी आपलं आझाद मैदान गाठावं लागेल. आम्हाला हात जोडून सर्व शिक्षकाला, महाराष्ट्रातील तमाम शिक्षकाला, शिक्षकेतर कर्मचाऱ्याला, माझ्या शिक्षक भगिनींना देखील विनंती आहे की आपण आझाद मैदान गाठा, मुंबई गाठा. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार हे आपले अति चार दिवस महत्वाचे आहेत. आपले मुख्यमंत्री साहेब देखील जे काही अयोध्येचा त्यांचा दौरा होता ते देखील त्यांचा दौरा रद्द झालेला आहे. शिक्षण मंत्र्याचा दौरा रद्द झालेला आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्याचा दौरा रद्द झालेला आहे. आणि हे कुठेतरी आपल्याला टाइम दिलेला आहे की मंगळवार किंवा बुधवारी आपल्या शिक्षक समन्वय संघाचे काही लोक मुख्यमंत्र्याच्या भेटीसाठी जाणार आहेत.
त्यांना त्यांनी आपण त्यांना त्यांनी टाइम तसा दिलेला आहे, आपण तसं त्यांना टाइम मागितलेला आहे. कुठेतरी सकारात्मक भूमिका मुख्यमंत्री आपल्यासाठी, शिक्षण मंत्री आपल्यासाठी दाखवत आहेत आणि ही सकारात्मक भूमिका तेव्हा त्यांनी जेव्हा दाखवतात तर आपलं देखील तेवढंच कर्तव्य आहे की आपण देखील मैदानामध्ये जास्तीत जास्त शिक्षक जर आली तर त्यांना देखील तिथे तेवढा दबाव पडेल आणि आपल्याला कुठेतरी ऐंशीचा टप्पा आणि शंभरचा टप्पा गाठा भेटणार आहे. आणि त्रुटीवाल्याला देखील त्यांचा देखील जे काही निर्णय त्रुटीचा थांबलेला आहे ते देखील कुठेतरी सकारात्मक भूमिका ते देखील दाखवत आहे. हे सर्व मुद्दे आहेत आणि सर्व मुद्द्याला जेव्हा आपल्याला लढायचं असेल तर वेगळे बॅनर करून फायदा नाही, आपल्याला एका जागी लढावं लागेल, एक मागणी करावं लागेल, तेव्हा कुठं ना कुठं ना कुठं आपल्याला ऐंशी आणि शंभर हे प्रचलित नियमानुसार आपल्याला धोरण भेटावं लागेल. यांनी फक्त एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस सांगितलेलं आहे डेट, पण एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला आपलं अनुदान घेऊन परवडणार आहे का? नाही. तर आपला नियम काय सांगतो, एक जानेवारी दोन हजार तेवीसला आपल्याला साठ टक्के आणि कोणाला चाळीस टक्के तर कोणाला वीस टक्के भेटलेला आहे. तर एक जानेवारी चोवीसला हा पुढील वाढीव टप्पा आपल्याला एक वर्षानंतर भेटत असतो. तर हे एक जानेवारी म्हणजे तीन जानेवारी पासून आपण ह्या मैदानामध्ये भेट बसलेलो आहोत आणि पुढील टप्पा म्हणजे एक एक जानेवारी दोन हजार चोवीस हे कुठेतरी शासनाला आपल्याला समजून सांगावं लागेल, ही माहिती द्यावं लागेल. कारण की त्रेसष्ट हजार तीनशे एकोणचाळीस काहीतरी आपले बांधव आहेत, पण त्रेसष्ट हजार ग्राउंडवर दिसत नाही, ह्या ग्राउंडमध्ये एवढेच आहेत. ठीक आहे, सुट्ट्याचा काळ आहे, सुट्ट्याच्या काळामध्ये काहीतरी कामं असतील, इकडे तिकडे जात असतील, पण मला सर्वांना विनंती करायचं आहे की आज संध्याकाळी किंवा उद्या संध्याकाळी आपण जास्तीत जास्त तिकीटं काढून तिकीटं समजा कोण्याही मार्फत काही रिझर्वेशन होणे हेच काही महत्वाचं नाही, यायचं येण्यासाठी आपलं मन लागतं, आपलं धैर्य लागतं येण्यासाठी, आणि आपलं तन मन धनाने आपण या ग्राउंडमध्ये आपण जर उपलब्ध असाल, जास्तीत जास्त बांधव जर उपलब्ध असाल तर आपल्याला कुठे ना कुठे आपल्याला हे अनुदान नक्कीच मिळणार आहे आणि कुठेतरी आपल्याला वेगळी भूमिका घ्यायची आहे. शिक्षक समन्वय संघाची आमची चर्चा झाली की कुठेतरी आता वेगळी भूमिका आपल्याला घ्यावं लागेल. वीस दिवस झाला आपण बसलो, काही शासन आपल्याकडे बघण्यासाठी तयार नाही, फक्त सकारात्मक भूमिका दाखवत आहे. पण सकारात्मक भूमिकेचे रूपांतर जर टप्पावाढीमध्ये जर आपल्याला भेटत असेल तर कुठं ना कुठं आपल्याला काहीतरी वेगळी भूमिका, काहीतरी आक्रमक भूमिका देखील आपल्याला दा, दाखवावं लागेल शासनाला, हे तर करणारच आहे. पुढील <clears throat> पुढे बोलतील जरा जोजारे सर, जोजारे सर यांना विनंती करतो की पुढे सूत्र सांभाळावं.
दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस पासून शिक्षक समन्वय संघ यांनी आज जवाब दो हे आंदोलन लावलेलं आहे. आज या आंदोलनाचा एकोणीसावा दिवस आहे. जर शिक्षकांना जोपर्यंत या आझाद मैदानावर हजारोच्या संख्येनं शिक्षक आझाद मैदानात येणार नाहीत तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही. बांधवांनो, मागच्या वर्षीच्या आपल्या आंदोलनाची संख्या विचारात घ्या. ज्यावेळेस आपली संख्या त्या आझाद मैदानाच्या गेटपर्यंत गेली होती त्याच वेळेस अकराशे साठ कोटीचा निर्णय झालेला आहे आणि संख्येच्या जीवावर शासनाचे, मुख्यमंत्र्याचे, उपमुख्यमंत्र्याचे येणारे दौरे सुद्धा रद्द होतात, हे मनोजदादा जरांगे पाटलांनी दाखवून दिलेलं आहे. काल ज्यावेळेस त्यांनी आंतरवाली सराटी येथून निघाले, त्यांच्या संख्येचा धसका घेऊन माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री यांनी स्वतःचा अयोध्या दौरा रद्द केलेला आहे. तर आपणही अशाच प्रकारे विचार करावा आणि येणाऱ्या काही चार दिवसामध्ये आपला आपल्याला स्वतःचा अनुदानाचा वाढीव टप्पा, त्रुटीतील शिक्षकांना त्यांचा समान टप्पा मिळवण्यासाठी सर्वाधिक संख्येने या आझाद मैदानात हजर राहावं लागेल. आणि शिक्षक समन्वय संघ म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस संघटनेचा मिळून झालेला आहे. सत्तावीस अठ्ठावीस संघटनेतील लोक इथं मैदानात दिसत नाहीत. सत्तावीस अठ्ठावीस संघटना नावालाच एक वीस चाळीस साठचा जो टप्पा मिळून दिलेला आहे, त्या सर्व सम प्रमुख समन्वयकांनी सुद्धा आपले हेवे दावे बाजूला ठेवून आझाद मैदानात यावं आणि समोर येऊन पुढाकार घेऊन या राज्यातील त्रेसष्ट हजार शिक्षकांना न्याय द्यावा, ही मी सर्व राज्य समन्वयकांना विनंती करतो आणि राज्यातील सर्व सह शिक्षकांना, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुद्धा विनंती करतो, जोपर्यंत आझाद मैदानावर वरील गेट पर्यंत जोपर्यंत संख्या जाणार नाही तोपर्यंत आपला निर्णय होणार नाही. आझाद मैदानातील सर्व शिक्षकांची हजारोंची संख्या हीच आपल्याला न्याय मिळवून देणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपल्या घरून निघा आणि आझाद मैदान गाठा, तोपर्यंत आपला निर्णय होणार नाही. अभी नहीं तो कभी नहीं. जरांगे पाटलांनी जसा मोर्चा काढलाय, निघाले, तसं इकडं शासनाला धडकी भरलेली आहे. जशी तुमची आझाद मैदानातील संख्या वाढेल तसा आपला लवकरात लवकर निर्णय होईल. आणि मुख्यमंत्री संवेदनशील आहेत. मुख्यमंत्र्यांनी मागच्या वेळेस अकराशे साठ कोटीचा निर्णय केलेला आहे. अजितदादा सुद्धा आपल्याला देण्यासाठी सकारात्मक झालेले आहेत. त्यामुळे आपली संख्या गरजेची आहे बांधवांनो. आपण लवकरात लवकर आझाद मैदान गाठा गाठा एवढीच आपल्याला विनंती करतो आणि थांबतो.
शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा लढेंगे, लढेंगे.
समन्वय संघाचा विजय असो, विजय असो. जीतेंगे, जीतेंगे.
कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
बंद कर.